Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
वंचितच्या उमेदवारीनं खानापूर मतदारसंघात खळबळ, अडीच लाख मतं ठरणार टर्निंग पॉईंट. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. खानापूर आटपाडी मतदारसंघात दिग्गज नेत्यांनी आमदारकीचा शड्डू ठोकलेला असतानाच ओबीसी समाजाचे नेते संग्राम माने यांना बहुजन वंचित आघाडीची ऑफर आली आहे. या मतदारसंघात ओबीसी, एस सी, एस टीची अडीच लाख मत आहे आणि याच मतांचा विचार करून ओबीसींचे नेतृत्व करणाऱ्या संग्राम माने यांना ऑफर देण्यात आली आहे. यामुळे मतदारसंघात असणारी अडीच लाख मतच ही निवडणुकीचा टर्निंग पॉईंट ठरणार आहेत. युवा नेते संग्राम माने यांनी शेतकरी, तरुण, ओबीसी बांधव यांच्या न्याय मागण्यांसाठी लढा उभा केलाय. त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून ओबीसी समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केलाय. संग्राम माने हे ओबीसी समाजाचा अराजकीय चेहरा म्हणून राज्यात परिचित झालेत. ओबीसीचे आंदोलन जरी थांबलं असलं तरी माने यांनी सांगली जिल्ह्यात अजूनही गावोगावी बैठका घेऊन ओबीसी समाजाचं काम सुरू ठेवलंय. याच कामाची दखल घेऊन ओबीसी समाजाने संग्राम माने यांना डोक्यावर घेतलंय. सध्या खानापूर आटपाडी ओबीसी, एस सी, एस टीची मतदारसंघात अडीच लाख मत आहे. ही मतच विधानसभेचा निकाल ठरवणार आहे. तसेच ही निवडणूक प्रस्थापित विरुद्ध सर्वसामान्य कुटुंबातील चेहरा अशी सुद्धा होणार आहे. त्यामुळंच सर्वांच्या नजरा संग्राम माने यांच्या निर्णयाकडे लागल्यात. बघूयात आता याबाबत ओबीसी समाजाचे नेते संग्राम माने हे काय निर्णय घेतात का, हे मात्र पाहावं लागणार आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.